एक नंबर चिलाप्या भेटल्या.
अरे काट्याला गुतवशी ने फकडीया. गुतून दे मरून दे फटकाय का?
पंक्चर होईल म्हणून टूप बाबळीमध्ये लय घुसू नको.
अरे गोष्टीन का ते बाबा हे थोडातून. कितीचा मार आणलाय रे? कितीचा चार मुठी का?
जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज इकडं माणिकडोह धरणावर आलोय आम्ही, मासदार आहे. तर इकडून एक जाळा टाकवलाय काकाना, हे खुरासणी ते बाजूला, आणि आता एक दुसरा जाळा हे बघा इकडं टाकायचं काम चालू आहे इकडं. आणि ते तिकडं पलीकडं पण एक गँग आहे, ती पण आपलीच गँग आहे. त्यांनी एक जाळा टाकवलाय आणि आता त्या दाखवायला सुरुवात करणार आहे तिकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग आज बघू आपल्याला कवडं मासं मिळता.
ते काय तिसरे नंबर फुगी नाही काय? तिथं कुठला आहे काय रे? हरवी फुगी.
ह्याला सुग्रणांनी घरटी कशी बनवल्या. मित्रांनो, जाळा झालाय आपला टकून आणि आता आपण इकडून दगडा टकवतो, जेणेकरून ते मासं तिकडं पळणार जाळ्याकडं आणि नंतर ते जाळ्यात अडकतील. बघू आता.
दगडी टाकले आड मासं किती बरं काम ओके.
<laughs> जेवढ्या दगडी आहे तेवढं मासं पाहिजे.
काय का?
मेकी हे इकडं आहे ना, एक दोन मठानले आहे इकडं वर.
मुकडा नाही म्हातारा का नाही? ते तिकडे मोर्या काय बा. परवा आमदारली कोण नाही येतो काय?
मित्रांनो, इथं मेकीचा एक येल गवल आहे. तर आता आपण मेकी तोडू त्याची.
कोणी एक मोठा दिसतो का
पुढं आहे आपण. हे आवडी मेकी गवसले. याला हे खुरासनीत मासं हुसकायचा, इकडून मासं हुसकीत न्यायचं, जेणेकरून पुढं जाळा लावलाय ते जाळ्यात जाऊन अडकणार.
बाहेर.
चिलाप्याचा काय त्या
बरेच ठेवले तिकडे मी. बांध वर येईल त्रास नाही जरा खाली
कंत मास गुतला काय ना, पण बरंच गुतला.
त्यानंतर सोडा म्हणा.
जाळा इकडं इकडं बाहेर आल्यानंतरच मग तुम्हाला दाखवतो कंत मासा. कंत आहे तो कटला सोडा. का बरं सोडला?
कवळा आहे अजून.
हा ना, हा हा हा. कटला होता सांग, बारीक साईज होती सांग, त्याच्यामुळे दिला तो सोडून.
तुला ती गेली गावसात घेऊन.
चिलापी दोन.
ते त्यांनी
मित्रांनो परत एक कटला लागलाय बरं का, तो पण आता काका सोडून देणार आहे. इकडं आणायला लाग, कमीत कमी दाखवाय झाला असं. याच्यात सगळ्या चिलाप्याचा का?
सगळ्या चिलाप्याचा आणि कोई पोपट नाही.
नाही ना,
बरोबर आहे. हा, तर म्हणताच काय डाबकला ना तेवढा. मग आमची खोरास नाही तेवढी मळली ते धरून राहायचा.
मग
धक्का लागत माणसांना.
आता एवढ्या खुरासनातून मला हिंडवलं.
आम्ही नाही हिंडलो काय?
तुम्ही काय इकडून मधूनच आले?
मधून गाव होते ना, थोडं वाट करीत गेलो.
इकडं अजून
काल आवडी इकडे नव्हती कुठली बरं. बारकाले बारकाले होते.
बारकांडल्या होत्या.
बारीक मारा जाळा होता त्यांनी.
आज चांगले होतले.
दोन गाडीत बसली होता. मोठा नाही.
मित्रांनो बघा आपले एके जाळ्याला आवड्या चिलाप्या भेटल्या आपल्याला. मस्त साईज पण मस्त आहे त्यांची. या लोळ्याचा जाळा काढला, त्याच्यात लोळ्याचा ना का दांडवला?
लोळ्याचा लोळ्याचा असं का तो ओपन करून का ते कर ना.
तर नाही जाऊ दे, या आवड्या लोळ्या गवसल्या.
पळतोय. ए तो टाकल्या का नाही सोडून दे. पावडाचा टाकल्या घेऊन चाललंय.
कोणी हा
तिच्याला तो एक मासा द्या सोडून.
मित्रांनो आता आपण इथून आहे ना दुसरीकडे जाणार आहे मासं धराय. इकडं पुढं हे पहा, इकडं जायचंय तिकडं पुढं. तर बघू तिकडं परत आपल्याला कवडं मासं मिळता आणि त्याच्या नंतर आपण मग रेसिपी बनवणार आहे.
मित्रांनो, आता बघा इथं आलोय आणि इथं आपण आता लोळ्यांचा जाळा टकवणार आहे.
त्याला चुका ठोकलेली एक एक बार ते चुका नाही असा जाळा गुतायणार रे.
हा ना?
त्याला अवघड मोकार जाळा गुतायचा असा. थोडं टाइम बस दाबती.
दाबकल्यानंतरच मासं अडकलं.
बरोबर आहे.
मग
दाबकलं नाही म्हणून घरी जायचं नाही बरं.
अहो तो परत गुतला काय तो मासा मागाचा?
नाही.
नाही.
कोळस आहे, कोळस.
कोळस आहे काय? लोळ्या बऱ्याच गुतल्या. मित्रांनो बघा, आता आपण या लोळ्यांचा जाळा काढला, त्याच्यामध्ये आवड्या लोळ्या आणि एक दोन चार चिलाप्या, एक दोन कोळीसा, आवडं मासं गवसला.
ते बळ तरी पळतील का आता?
मित्रांनो, आता कालवणासाठी ना आपण हे लोळे मासे ना साफ करून घेऊ. बघा मित्रांनो, माशाच्या पोटात आवडी घाण राहते. दोन चुली तयार केल्या. या बाबळीचा सरपण आणलाय आवडा. मित्रांनो, चूल पेटवले. बघुल्याला आजही ल्याव घ्यायचा राहिलाय. ल्याव म्हणजे माती लावायला खालून.
मग जळत नाही.
काळा होत नाही लय बघूला, काय हरकत नाही, जाऊ द्या आता. आणि पाऊसही चालू आहे जराशी, हेरा पाऊसही आलाय हे इकडून, त्याच्यामुळं चुलही पेट नव्हती पण पेटवली बळाबळा. भात घातला इथं आता शिजाय.
कागद सुद्धा पेटवत नाही म्हणजे.
कडली पेटली, कडली पेटली मुळं चांगली मुळं पाणी भेटत.
हा.
आता जरा ऊन पड.
आत्ता ओके. बस का त्याला?
बस झाला.
अहो, त्याच्यातून ती ह्या घ्या ना पळी, पळी होय त्याच्यात. मित्रांनो, आता आपण माशाचे कोड्यासाला फोडणी देणार आहे. तेल वाचलाय, कांदा टकवला, अजून नाही तेल तापला आवडा. टाकू का मसाले का आता?
हा, टाका. मसाला टाकायला अजून.
आला लसूण पेस्ट टाकू. मित्रांनो, ही आला लसूण पेस्ट टाकवली आपण. आता कुठे गेलं चिकन मटन? मटन गेला आलो. ही मिरची पावडर, मिरची पावडर हे राव, बस का?
बस बस बस.
आणि हा कांदा लसूण मसाला.
काट करायचा. आता लाळ गाळ्या काट करायचा.
बस का?
बस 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 बस.
हा, ही हळद, हो, धना टाकू का ना?
लय झालं हळद. टाका टाका.
ओके. हो,
बस बस बस. थोडंसं निवारा लागा ना.
अरे तुझले आले आपण जरा निवारायला करायला लागेल.
इकडं टणटणीचं काय जे इकडून मोडून आणून असं लावतं कारण.
ती आली एक पडला इकडंच.
पडू द्या, पडू द्या.
जाऊ द्याल त्याच्यात तिकडून नाही ते भिजा. काय पाणी इकडे ना बाटली?
नाही नाही, हलवाय पकड धरायला लागलं काय तर.
मग या कागदान धर, कागदान भाजायची बारी ना धरायला नाही काय करणार
नाही ना,
मग ते पाण्याने तू लागला तू
पाणी बाटली आहे ना, बाटलीतलंच घ्या तिथं.
बाटली दात पुरेल ना, परत पिया बिया लागेल,
हा पर काय काय शिजायला लागलं.
शिजायला लागेल. आणि पण ह्या का ना पेट भात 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 गॅस मोकरा
अजून पाणी टाकायला लागलं. पाणी घ्या का मित्रांनो, थोडा अजून पाणी वाटायला लागेल. वाता अजून वाता,
बस होईल ना,
बस टाकवा थोडा, बस बस बस.
उकळी आल्यावर
ह्याला इकडं आता भातही चाललाय शिजत. मित्रांनो, हे आवडं मासं उरलं आपलं, हे काय कढईत काय बसतं नाही तेवढं, तर मग हे टकलंच नाही कढईत. तर आता हे ना आम्ही भुजून खाणार आहे. इकडं आराव आहे ना, भुजून खाऊ. अजून डोळे नको शिंगट्या. मित्रांनो, हे बघा आपलं मांस भुजला बरं का, हेरा मस्त भुजून घेतला. भुजलेला मासा खायला या, हेरा एक नंबर भुजलाय. मस्तच. तरी आपण नुसतंच भुजलात, मसाला मीठ मिरची काय लावलं नाही, तसंच टकवलेलं आराव, पण तरी एक नंबर लागता.
मित्रांनो, आपले माशाचे कोड्यासाल उकळी येत चालले बघा. आणि इकडे भात पण होत आलाय, झाकण ठेवलाय त्याच्यावर. बाकीची आपली गँग मास धरतात इकडं. आणि आता ह्या 5 मिनिटात होईनच, त्याच्यानंतर मग बसू आपण जेवाय. मित्रांनो बघा, माशाचे कोडेसाल एक नंबर उकळी आली. आता अजून 1-2 मिनटं ठेवू आणि त्याच्यानंतर जाळ बंद करू आपण. हा. मित्रांनो, आता आम्ही बसणार आहे जेवाय. इकडे हेरा वाढायचा काम चाललंय मामांचा. नाना, झालाय का चांगला भात?
ते रे ना इकडं. अजून तर खाला नाही.
जरा जास्तच झालेलं तांदूळ ना, म्हणलं.
सगळी तयारी करून जा पुढच्या वेळेस.
एक नंबर तरी आले हा. पण आता कोड्यास कसा झालाय ते खाल्ल्यावरच कळत.
खरा मीठ नाही शिल्लक ना?
आहे ना चपात्या.
चाकू माझ्याकडे असं ना. कांदा मीठ तर जरा टाकूया चांगलं काय.
मित्रांनो, मीठ आता आपण टाकवणार आहे, कारण आपण कोड्यासात काही मीठ टाकवला नव्हता. सुरू.
सुरुवात का?
हां, तुम्ही सुरू करा, मग नंतर बसवतो.
मीठ तर कडे आहे. लागत ना. सुधीर, बस ना.
चांगला झाला आहे.
काका, कसं आहे?
आता मीठ विसरले टाकाय, त्याच्यामुळे कमी झालं आहे.
<laughs>
कोड्याचं कोड्याचं एक नंबर झाला आहे.
माझ्यासाठी चांगलं आहे उलट. आळणी का? तुम्ही आळणी खाता काय?
आता जरा आळून झालं, आता मीठच नाही टाकवलं म्हटल्यावर.
मित्रांनो, आपण कोड्यासाला फोडणी देताना ना मीठ टाकवायचाच विसरलेलो, त्याच्यामुळं आपला कोड्यास आळणी झालाय, नाहीतर कोड्यास तसा बरा आहे तिखट मापात.
चांगला झाला.
ते मीठ चांगलं ठेवलं ना तू वाढ.
नानाला आळणीत लागत आहे, त्याच्यामुळं नाना सांगतो माझ्या मापाचा झालाय. तर चला, काय हरकत नाही, आता आपणही बसणार आहे जेवाय. तर जेवाय या मित्रांनो. मित्रांनो, जेवाय या. माशाचा कोड्यास मस्त झालाय, फक्त आळणी झालाय, कारण आपण मीठच टाकवला नव्हता फोडणी देताना, पण मस्त झाले. आणि आता निसर्गाच्या सानिध्यात जेवाय एक नंबर वाटत. इकडे बघा, इकडे बघा ह्या धरणाचं पाणी. इकडे माग बघा हडसर किल्ला दिसतो. तर जेवा या. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.
चांगलं जेव रे.